नमस्कार, RRUPANJALI'S COOKINGमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. उन्हाळा आणि वाळवणं हे पिढ्यानुपिढ्या चालत आलेलं नातं आहे. उन्हाळ्यात पापड, पापड्या, कुरडया, सांडगे असे विविध वाळवणाचे पदार्थ बनवले जातात. आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याच्या पापड्या. खायला अतिशय चविष्ट आणि बनवायला त्या मानाने सोपा असा हा वाळवणाचा पदार्थ आहे. सणावाराला तळणासाठी आवर्जून असाव्यात अशा या पापड्यांसाठीचं साहित्य आणि कृती बघूया. साबुदाण्याच्या पापड्या बनवण्यासाठी आपण घेणार आहोत तीन मेजरिंग कप्स भरून पांढरा स्वच्छ निवडलेला साबुदाणा. हा बरोबर अर्धा किलो आहे. त्यानंतर एक टीस्पून जिरं आणि एक ते दीड टेबलस्पून मीठ घ्यायचं आहे. रंगीबेरंगी पापड्या करणार आहोत, त्यामुळे वेगवेगळे फूड कलर्सही घेतलेत. रंगीत नको असतील तर प्लेन पांढऱ्या पापड्याही घालू शकता. आता सर्वप्रथम साबुदाणा थोडासा भाजून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटं मंद गॅसवर भाजायचा आहे. अगदी हाताला गरम लागेल इतपतच शेकून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त भाजायचा नाही. यामुळे पापड्या एकदम छान आणि हलक्या होतात. भाजलेला साबुदाणा पंधरा ते वीस मिनिटं गार होऊ द्यायचा आणि त्यानंतर स्वच्छ धुवून ठेवायचा. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे साबुदाणा भिजवायचा आहे. साबुदाण्याच्या पाच ते सहा पट पाणी आपल्याला घ्यायचंय, म्हणजे तीन कप साबुदाण्यासाठी पाच पट यानुसार पंधरा कप्स आणि वर अजून थोडं म्हणजे टोटल सोळा कप्स पाणी आपण घेऊया. मेजरिंग कप नसेल तर एखादी मोठी वाटी किंवा वाडगाही वापरू शकता. फक्त साबुदाणा आणि पाण्यासाठी सेम कप किंवा वाटी वापरायचे, म्हणजे पाण्याचं प्रमाण चुकणार नाही. मोठं पातेलं घ्यायचं, कारण दुसऱ्या दिवशी साबुदाणा फुलून डबल होईल. आता हे पाणी गॅसवर उकळायला ठेवायचंय. ही पण एक अतिशय महत्त्वाची स्टेप आहे. हे पाणी अगदी छान रटरटा उकळलं पाहिजे. हे बघा, पाण्याला एकदम छान उकळी आली आहे. आता आधी गॅस बंद करायचा आणि मग साबुदाणा या पाण्यात टाकायचा. या पद्धतीने भिजवल्यामुळे साबुदाणा अगदी छान फुलतो आणि मुख्य म्हणजे तो अजिबात कच्चा राहत नाही किंवा त्यात काही गडंग लागत नाहीत. आता साधारण आठ ते दहा तास हे मिश्रण झाकून ठेवायचं, म्हणजे सकाळी आठ ते नऊच्या सुमारास छान ऊन पडल्यावर पापड्या घालणार असू तर रात्री दहा साडेदहाला साबुदाणा भिजवायचा.
आणि हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त भिजलाय साबुदाणा. आता हा शिजवायला ठेवूया. मीडियम गॅसवर अंदाजे पंधरा ते वीस मिनिटात शिजेल हा. सतत ढवळत राहायचं, खूप एक्स्ट्रा पाणी यात राहिलेलं नाहीये. हे बघा, साबुदाण्याच्या क्वालिटीवर काही गोष्टी अवलंबून असतात. असं जर वाटलं की पाणी खूपच कमी आहे, शिजेपर्यंत पाणी राहणार नाहीये, तर अशा वेळी एखाद दोन वाट्या उकळतं पाणी आपण यात घालू शकतो. साबुदाणा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचा आहे. हा बघा, पंधरा वीस मिनिटात छान शिजलाय, मस्त ट्रान्सपरंटही झालाय. आता यात जिरं आणि मीठ घालून टाकायचं. अख्खं जिरं नको असेल तर जिरेपुडही घालू शकता आणि मीठ थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे किंचित खारट लागलं पाहिजे हे मिश्रण, कारण पापड्या पूर्ण वाळवून जेव्हा तळतो तेव्हा मिठाची चव जरा कमी होते. आता ही बरोबर कन्सिस्टन्सी आलेली आहे, खूप घट्टही नाहीये आणि जास्त पातळही नाहीये. ही चेक करण्यासाठी एका ताटलीत एक पापडी घालून बघायची. अगदी छान पापडी झाली आहे, साईडनी पाण्याचा ओघळही येत नाहीये, त्यामुळे गॅस लगेच बंद करायचा आणि पटापट पापड्या घालायच्या, कारण गार होईल तसतसं हे मिश्रण घट्ट व्हायला लागेल. आपण रंगीत पापड्या करणार आहोत, त्यामुळे मी वेगवेगळ्या बोल्समध्ये हे मिश्रण डिव्हाइड करणार आहे. पन्नास टक्के पांढरं ठेवूया आणि बाकीच्यामध्ये फूड कलर्स घालूया. वा, काय सुरेख दिसतंय ना. आता टेरेसवर उन्हात प्लास्टिक शीट घातलाय, त्यावर या पापड्या घालूया. कडक उन्हात अशा प्रकारे चमच्यानी पापड्या घालायच्या. मे महिन्याची सुट्टी लागलेल्या बच्चे कंपनीकडून आपण मदत घेऊ शकतो, त्यांनाही हा अनुभव मिळेल. म्हणजे मोठेपणी सांगायला मज्जा येते की आम्ही अशा पापड्या घालायचो आणि मग दोन तीन तासांनी अर्धवट वाळलेल्या खरपुडी पापड्या चोरून खाण्याची मजा काही औरच. एखाद दोन तासात थोड्याशा वाळल्या की याच्यावर पातळ शिफॉनच्या ओढण्या किंवा साडी पसरून ठेवायची, म्हणजे याच्यामध्ये कचरा किंवा धूळ जात नाही. तीन ते चार दिवस कडक उन्हात या पापड्या वाळवायच्या आहेत. सकाळी उन्हात ठेवून अगदी संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत ठेवायच्या. त्यानंतर संध्याकाळी घरात आणून पापड्या अशा प्रकारे उलटवून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही बाजूंनी वाळतील. पहिले दोन दिवस प्लास्टिक शीटवर वाळवायच्या आणि मग नंतर मोठ्या पसरट परातीमध्ये किंवा ताटांमध्ये ठेवलं तरी चालेल, म्हणजे जरा सोपं जातं. तीन चार दिवस कडक उन्हात हे वाळवण झालं ना की कितीही वर्ष ठेवा, या अजिबात खराब होणार नाहीत. नंतर एअरटाईट डब्यामध्ये छान भरून ठेवायच्या.
चार दिवस वाळवून अतिशय सुंदर साबुदाण्याच्या रंगीबेरंगी पापड्या तयार झाल्यात. लगेचच तळून बघूया. एकदम छान तापलेलं तेल पाहिजे. वा, मस्त, खूप छान फुलतायत आणि अगदी हलक्या तोंडात विरघळणाऱ्या पापड्या झाल्या आहेत. सणावाराला, लग्न कार्याच्या समारंभांना आवर्जून तळा. नैवेद्याच्या ताटातही अगदी छान दिसतात या. वाळवणाची परंपरा आपण टिकवून ठेवली तरच पुढच्या पिढीला ती कळेल, त्यामुळे आवर्जून बनवा. अतिशय कुरकुरीत आणि हलक्या झाल्यात, हे बघा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला माहीतच आहे, नेहमीप्रमाणे लाईक आणि शेअर करा. लवकरच भेटू अजून एका रेसिपीसहित. पाहत रहा RRUPANJALI'S COOKING.